शहरातील चौका चौकांमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणावर साजरा होणाऱ्या दहीहंड्या दुष्काळामुळे रद्द करण्यात आल्या, तर काही ठिकाणी दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
औरंगाबाद शहरातील बहुतांश मंडळांच्या दहीहंडीवर यावर्षी दुष्काळाचं सावट पाहायला मिळालं. मात्र परंपरा कायम ठेवण्यासाठी काही मंडळांनी दहीहंडी महोत्सव भरवला. टीव्ही सेंटर चौक आणि कॅनॉट प्लेसमध्ये रविवारी दहीहंडी फुटली. कॅनॉट प्लेसमध्ये Rahul Borale यांच्या अध्यक्षतेखाली दहीहंडी भरवण्यात आली होती. ही दहीहंडी राजाबाजार गोविंदा पथकाने सात थर लावून फोडली. तत्पूर्वी नारळीबाग येथील जयराणा गोविंदा पथकानं सहा थर लावून सलामी दिली, तर कैलासनगर गोविंदा पथक आणि गांधीनगर गोविंदा पथकाने पाच पाच थर लावत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. दुष्काळामुळे दरवर्षी शहरात भरणाऱ्या मोठमोठ्या दहीहंड्या यावर्षी रद्द करण्यात आल्या होत्या. परंतु काही मंडळांनी दहीहंडी महोत्सव भरवून त्यातून जमा झालेली रक्कम दुष्काळग्रस्तांना देण्याचा निर्णय घेतला.
दुष्काळानिमित्त खूप औरंगाबादमध्ये खूप दहीहंडी कॅन्सल झाल्या. तरी कॅन्सल झाल्या असल्या तरी आपले सण कोण साजरा करत? एक हिंदू रीता हिंदू रीतिरिवाजानुसार आपले पारंपरिक सण आहे. आज जर आपण बंद केला तर आपले हिंदूंचे कोण साजरे करत? त्याच्यामुळे आम्ही दुष् दुष्काळ दुष्काळ असला तरी आम्ही दहीहंडी ठेवली आणि जे पण आमचं प्राईज होतं आम्ही अनाथ आश्रमला, शेतकऱ्यांना दान केलेलं आहे.
और मैं इस दहीहंडी का आयोजक हूँ और साथ में अध्यक्ष राहुल है, रक्षित है, प्रथमेश है. और हमेशा के जैसे हम इस साल भी फोर्थ ईयर है जहाँ दहीहंडी कर रहे हैं. इस साल हम भी कैंसिल करने वाले, पर इस साल जो है कि हिंदू संस्कृति में त्यौहार होना ज़रूरी है.
क्या दहीहंडी
उस, उस हिसाब से हम इस साल का जो प्राइस है वो प्राइस हम लोग अनाथ आश्रम में खाना रखने वाले हैं और दुष्कालग्रस्त लोगों में बांटने वाले हैं. और हिंदू संस्कृति खत्म नहीं होना, इसके लिए हमेशा इस साल भी दहीहंडी कर रहे हैं और आगे भी करते रहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.